सुहासरावांनी घड्याळाकडे पाहिले सकाळचे आठ वाजले होते रोज सकाळी सात वाजेपर्यंत त्यांना चहा नाश्ता मिळायचा पण आज स्वयंपाकघरातून कसलाच आवाज येत नव्हता त्यांनी खोलीबाहेर येऊन मुलांच्या आणि सुनीच्या खोलीकडे डोकावून पाहिलं दरवाजा आतून बंद होता त्यांना समजलं की दोघं अजूनही झोपलेले आहेत ते परत आपल्या खोलीत आले आणि औषधाचा डब्बा उघडून पाहू लागली बी पी आणि शुगरचं औषध संपलं होतं चला झाली सुरुवात कधीतरी होणारच होती मनात विचार उमटला ओठावर एक व्यंगात्मक हसू उमटलं आणि क्षणात नाहीसं झालं या जगात टिकायचं असेल तर काम कर मित्रा हात जोड सर्वांना सलाम कर नाहीतर हे जग जगू देणार नाही खाऊ देणार नाही पिऊ देणार नाही असं पुटपुटत त्यांनी भाजीची पिशवी उचलली आणि मार्केटमध्ये निघाले भाजी घेऊन परत येताना त्यांना अचानक डोकं जड वाटू लागलं चक्कर येऊ लागली जवळच असलेल्या देवळाच्या पायऱ्यावर ते बसले तेवढ्यात मंदिरातून शरदराव बाहेर आले बालपणापासून ते म्हातारपणापर्यंतचा सोबतीचा मित्राला पायऱ्यावर बसलेलं पाहून ते धावतच आले काय झालं सुहास अर्धी लाकडं मसनात पोहोचलीत आणि तुला अजूनही ताजी भाजी हवी आहे दोन तीन दिवसाची एकदम घेऊन जात नाहीस का सुहासरावांनी थकलेल्या आवाजात उत्तर दिलं शरद समोरच्या दुकानातून एक पार्लेची बिस्किट पुडा घेऊन ये वाटते शुगर लो झाली आहे शरदराव चकित झाले म्हणजे तू तु घरातून उपाशीच बाहेर पडलाय या वयात असं कसं काय सुचतंय तुला त्यांनी जबरदस्तीने सुहासरावांना बिस्किट खायला लावलं आणि बरोबर घरी घेऊन गेले शरदराव एका मोठ्या आलिशान घरात राहत होते नोकर माळे आणि ड्रायव्हर सोबतीला पण तरीही एकटेच ज्या मुलांसाठी त्यांनी प्रेमाने हे घर उभारलं होतं तो एक परदेशी मुलीच्या प्रेमात पडून कायमचा परदेशात स्थायिक झाला होता त्यामुळे सुहासरावांना भीती होती त्यांच्या एकुलते एक मुलालाही एखादी अशीच कालची मुलगी फसवेल आणि कायमचा तो दूर निघून जाईल घरी फोन करून सांग आज उशीर येणार आहेच शरदरावांनी सुहासरावांना सल्ला दिला कशाला कोणाला पडले माझा विचार त्यांच्यासाठी तर रान मोकळं झालं सुहासराव चिडून म्हणाले आज तुझा मूड खराब दिसतोय आधी नाश्ता कर मग गप्पा मारू शरदरावांनी आग्रह केला त्यांना माहीत होतं अभयने प्रेम विवाह केल्यामुळे सुहासराव नाराज होते सुनबाई काही बोलली का, का मुक्त दिसायला तर खूप मासून आहे आणि अभय तर बाबा बाबा करत थकत नाही शरदरावांनी विचारलं सुहासरावांना रागाने म्हणाले नाटके आहेत दोघेही आणि तसंच तोही केव्हापासून वाट पाहत होतास की कधीसून तिचा खरा चेहरा दाखवेल आणि मुलगा मुलगा आपला रंग बदलत जाईल तरी देवाचे आभार मान चार पाच महिने तरी शांततेत गेले शरदराव हळू आवाजात म्हणाले हो मित्रा जसं तसं रिटायरमेंटचे दिवस जवळ येत होते तसं तसं मी स्वतःला मानसिकरित्या तयार करत होतो रिटायरमेंट झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी घरातलं सगळं काम करण्याची पूर्ण तयारी करून ठेवली होती त्या दोघांना आधीच विचारलं होतं कोणतंही बिल भरायचं असेल किंवा राशन भाजी आणायची असेल तर मला सांगा तेव्हा अभय म्हणाला होता बाबा आता सगळं ऑनलाईन मिळतं लाईट बिलही ऑनलाईन भरता येतं मुक्ता बघेन सगळं तुम्ही का उगच त्रास करून घेताय पण मीही काही मूर्ख नव्हतो मला चांगलं समजलं होतं खरं तर त्याला म्हणायचं होतं बाबा तुम्ही सगळ्या जबाबदाऱ्यापासून बाजूला व्हा आता माझी बायको आली आहे माझं घर सांभाळायला त्याचवेळी मध्येच मुक्ता म्हणाली बाबा जर तुम्ही रोज सकाळी ताज्या भाज्या घेऊन आलात तर खूप छान होईल तेव्हा मी हसत म्हणालो का नाही मी आयुष्यभर नोकरी करणारा माणूस आहे आधी सरकारचा नोकर होतो आणि आता तुमचा नोकर आहे तूच सांग शरद मला एवढी पेन्शन मिळते जर मी ठरवलं तर स्वतःसाठी नोकरही ठेवू शकतो पण तो नोकरच माझा गळा दाबून पळून जाईल म्हणून आता या दोघांची चाकरी करतोय हातपाय चालतात तोपर्यंत सुहासरावांच्या आवाजात कंठ दाटून आला शरदराव खळखळून म्हणाले अरे मूर्ख तू त्यांना धडा शिकवत का नाहीस त्यांची अक्कल ठिकाण्यावर आण स्पष्ट सांग हे घर माझं आहे तुम्ही दोघं यातून बाहेर पडा काही दिवस भाड्याच्या घरात राहिली की कळेल काय फरक असतो ते तुझ्या मुलांची तर प्रायव्हेट नोकरी आहे ना सुहासराव हताश हसले शरद मी त्यांना असं कसं सांगू दोघेही गोडगोड बोलतात बाबा तुम्हाला काही हवं आहे का बाबा तब्येत कशी आहे बाबा आज जरा टेन्शनमध्ये दिसत आहे बाबा आज जेवायला काय करू बाबा कुठेतरी फिरायला जाऊया असं दाखवत राहतात जणू माझ्या आवडीनिवडी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत पण प्रत्यक्षात स्वतः बाहेर जाऊन चटरपटर खाऊन येतात आणि माझ्यासाठी शिळी भाकरी आणि भाजी ठेवतात आणि जर मी बाहेर काही खाल्लं तर माझ्या तब्येतीवर मोठं लेक्चर ऐकावं लागतं माझ्यावर सतत नजर ठेवली जाते जर माझी एवढी काळजी आहे तर सकाळी भाजी संध्याकाळी दूध आणायचं झाडांना पाणी घालायचं सगळं माझ्या अंगावर का टाकलं आणि जर माझ्याकडून काम करून घ्यायचं आहे तर सरळ हुकूम सोडा हे रिक्वेस्ट करण्याचं नाटक कशाला एवढं बोलून सुहासराव सोप्यावर बसले जणू काही आता त्यांच्याच आणखीन बोलण्याची ताकदच उरली नव्हती शरद शरदरावांने डोळे रोखून पाहिलं बस खूप झालं माझ्या जंगलातल्या वाघाला पिंजऱ्यातलं भागासारखं करून ठेवलं या लोकांनी तेही न काढून आणि पिंजऱ्याशिवाय अरे मी तर एक प्रकारे निवांतच आहे आणि बरं झालं निवांत या घराचा राजा तरी आहे आता तू सगळं माझ्यावर सोड तुझ्या मुलाला आणि सुनेला योग्य मार्गावर आणलं नाही तर माझं नाव शरद नाही ट्विटरवर हॅशटॅग चालू करण्याचाच तुझ्याबरोबर वर काहीही वाईट करण्याचा ते दोघे विचारही करू शकणार नाही शरदरावाचं बोलणं ऐकून सुहासरावांना थोडा हुरूप आला तेवढ्यातच डोअर बेल वाजली सी सी टी व्हीमध्ये पाहिलं तर दरवाजात मुक्ता उभी होती दोघेही चकित झाले शरदराव सुहासरावांना म्हणाले तू पाठीमागच्या खोलीत दरवाजा मागे लपून बस आज तुझ्या सुनेचा चांगलाच क्लास घेतो असं म्हणून त्यांनी दरवाजा उघडला नमस्कार काका बाबांना कुठे पाहिलं आहे का मुक्ताने खूप वि विनम्रपणे विचारलं तेव्हा शरदराव माहीत नसल्यासारखं म्हणाले नाही तो अजून घरी आला नाही का रस्त्यातच टपकला की काय प्लीज असं बोलू नका देव त्यांना सुखरूप ठेव हो, मी निघते पुन्हा एकदा मार्केटमध्ये शोधते मुक्ताच्या आवाजात वेदना आणि चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता तिची अवस्था पाहून शरदरावांना तिच्याशी अधिक कठोर बोलावसं वाटलं नाही ते नरमस्वरात म्हणाले मुक्ता बाळा काळजी करू नकोस आज मार्केटमध्ये आम्ही नाश्ता केला काही मित्र भेटले गप्पा रंगल्या म्हणून उशीर झाला सुहास घरी पोहोचतच असेल मीही आत्ताच आलो आहे खरंच देवाची कृपा आज तर खूप टेन्शन आलं होतं काका तुमचे खूप आभार तुम्ही असता त्यामुळे आम्ही बिंदास्त राहतो मुक्ता लहान मुलांसारखी आनंदित झाली काय झालं मुक्ता बाळा सगळं ठीक आहे का ना बस थोडा वेळ शांतपणे बोलूया हो काका मला खूप दिवसापासून तुमच्याशी बोलायचं होतं खरं तर मला वा असं वाटत होतं की रिटायरमेंटनंतर बाबा डिप्रेशनमध्ये गेले आहेत आम्ही दोघांनी त्यांना कित्येक वेळा विचारलं त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण ते काही सांगतच नाहीत आम्ही दोघंही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतो त्यांच्या खोलीतच कोरडा नाश्ता ठेवलेला जेणेकरून स्वयंपाकाला उशीर झाला किंवा संध्याकाळी भूक लागली तर त्यांना त्रास होऊ नये त्यांच्या आवडीची पुस्तकं रॅकमध्ये ठेवली आहेत लिहायचं मन झालं तर डायरी आणि पेनही ठेवला आहे लॅपटॉप आणून दिला आहे कारण मोबाईलची स्क्रीन छोटी असल्यामुळे डोळ्यांवर ताण येऊ नये त्याचा रुटीन चेकअप केला तेव्हा कळालं की कोलेस्ट्रॉल वाढला आहे डॉक्टरांनी त्यांना ताज्या भाज्या फळं खायला आणि रोज चालण्याचा सल्ला दिला आहे म्हणूनच आम्ही त्यांना भाजी आणायला आणायचं काम दिलं आहे त्यामुळे त्यांना त्यांच्यातच आवडीच्या भाज्या घेता येतील औषधासाठी पीलबॉक्स आणला आहे त्यात आठवड्याभराच्या गोळ्या ठेवल्या आहेत आलामही लावलेला आहे मी कधी विसरले तरी तो वाचतो तरीही मी सहसा काही विसरत नाही पण काल उदयची तब्येत खूपच बिघडली होती रात्रभर तापाने फनफनत होता मी मिठाच्या पट्ट्या ठेवत होते त्यामुळे सकाळी दहा वाजता झोप लागली आणि जेव्हा जाग आली तेव्हा घड्याळात दहा वाजले होते मी दचकून जागी झाले बाबांच्या खोलीत गेले तर ते खोलीमध्ये नव्हते आणि औषधाचा आजचा डोस मी ठेवू शकले नाही त्यामुळे मला त्यांची खूप काळजी वाटत होती फोन केला तर फोन खोलीमध्येच वाजत होता फोनही खोलीतच पडलेला होता मग मी तुम्हाला फोन केला पण तुम्हीही तो उचलला नाही मग मी पटकन धावतच मार्केटमध्ये गेले मार्केटमध्ये पण बाबा कुठे दिसले नाहीत त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं मुक्ता बोलत होती आणि या दरम्यान शरदराव निरखून सगळं काही ऐकत होते आणि त्यांना समजत होतं की मुक्ता बोलत असताना तिच्या काळजीमध्ये जरासुद्धा दिखावा वाटत नव्हता सुहासरावांनी एक अशी विचारधारणा बनवली होती जी शरदरावांनी अनेक वेळा पाहिली होती ती विचारधारणा पूर्णपणे त्यांच्या मनाशी जुळलेली होती पण आता ती निर्णय घेऊ शकत नव्हते मुक्तासारख्या मासूमाने तणावात अडकलेल्या मुलीची समजवण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती की आपल्या मित्राला समजावलं जावं ही परिस्थितीने त्यातले त्यात ते गोंधळलेले होते गोंधळलेले विचार आणि आपल्या मित्राच्या भल्यासाठी त्यांची भूमिका हे सर्व एक मोठं संकट बनून गेलं होतं सुहास घरी बसून बसून तुम्हा दोघांना हुकूम देऊन त्रास तर देत नाही ना शरदरावांनी विचारलं काका तुम्ही हे काय बोलत आहात आम्ही तर त्यांच्या हुकुम ऐकायला तरसत असतो आणि याच गोष्टीवरून तुमच्याशी बोलायचं होतं मला मला काय सर्वांना इतक्या वर्षापासून बाबांच्या जीवनाचा अविभाज्य भाग राहिलेला आहे आम्हाला ठाऊक आहे की अचानक सर्व काही सोडून देणं त्यांच्यासाठी अत्यंत वेदनादायक आहे पण आता ते पूर्णपणे भावनाशून्य झाले आहेत त्यांच्या आवडीचं काही बनवलं तरी त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया मिळत नाही अभयला जर फास्ट फूड खायचं असेल तर मी त्याला बाहेरचं खाण्यास सांगते कारण बाबांनी जर त्याला खाताना पाहिलं तर तेही हट्ट करतील आणि त्यांच्या तब्येतीस त्रास होईल मी त्यांच्यासाठी वेगवेगळे पौष्टिक पदार्थ बनवते नवीन गोष्टी ट्राय करते पण त्यांच्याकडून ना कौतुक मिळतं टीका अगदी निर्विकारपणे काका तुम्ही त्यांच्याशी बोला कदाचित तुम्ही त्यांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकाल गरज भासल्यास आपण एखाद्या प्रोफेशनल कन्सिलरची मदत घेऊ शक्यतो घर आता निर्मनुष्य भासू लागले न बाबांचे आदेश न ना झिडकवणारी ना प्रेम ना आपुलकी काहीही बोलले ते तरी मुक्ताचं बोलणं ऐकून सुहासरावांच्या गालावर शांततेचे दोन आश्रू वाहू लागले अगं शरद असताना त्याला कोणाच्याही मदतीची गरज नाही कदाचित हल्लीच्या वर्तमानपत्रातील बातम्या टी व्हीवरील न्यूज किंवा सासवासुना भांडणाऱ्या मालिकांचा परिणाम असावा त्यामुळे आमच्यासारख्या वृद्धांना मुलांबद्दल कायम संशय वाटत राहतो शरदरावाच्या या मोठ्या भाषणावर मुक्ताच्या चेहऱ्यावर हसू म्हटलं थांब अजून बोलणं पूर्ण झालेलं नाही शरदराव हसतच म्हणाले मी तुझं काम करायला फी घेणार पण एक अट आहे प्रत्येक रविवारी तुझ्या हातचं चवदार जेवण हवं हो काका पूर्ण मान्य मुक्ता हसतच तिच्या घरी निघाली मुक्ता निघून गेल्यावर शरदराव संतापून सुहासरावांकडे वळले तुला असं वाटत नाही का की आता वेळ आले स्वतःला बदलण्याची आपण वृद्ध झालो म्हणून आपल्या स्वतःच्या मुलांवर विश्वास ठेवायचा नाही रिटायरमेंटनंतर आलेली हीन भावना वाढतच बसायचं स्वतःलाच सतत बळीच्या भूमिकेत सादर करायचं आणि मुलांवर भावनिक अत्याचार करत राहायचे हे सगळं थांबवायला नको का त्याच्या आवाजात केवळ राग नव्हता तर असहाय्यता थकवा किंवा जुन्या पद्धतीविषयीचा तिटकाराही स्पष्ट जाणवत होता तुम्ही मुलांवर प्रेम करता हे खरं आहे पण प्रेमाच्या नावाखाली अपराधी भावनांचा भार योग्य आहे का त्यांना जबाबदारीची जाणीव असायलाच हवी पण ती जबरदस्तीने लादली जावी का एकदा का संबंधामध्ये विश्वास तुटला की तो पुन्हा जुडत नाही तुमच्या या वागण्यामुळे नात्यात अंतर वाढत नाही का शरदरावांनी एक सुस्कारा टाकला आणि पुढे म्हणाले कधी कधी प्रेम त्याग मागतं पण तो त्याग दुसऱ्याला गुदमरणारा नसावा ना आपल्या मुलांनी आपल्याला समजून घ्यावं हे जितकं योग्य आहे तितकंच आपणही त्यांना समजून घेतलं पाहिजे नाती टिकणं शिकवायचे असतील तर जुन्या विचारसरणीचा त्याग करावा लागतो अरे मित्रा लोक म्हणतात की नव्वद टक्के विवाह अपयशी ठरतात पण नव्वद टक्के प्रेमाला कधीच विवाहात बदलून दिले जात नाही आणि मग हे जग लगेच चर्चा करायला जज करायला तयार असतं करा प्रेमविवाह आता भोग प्रत्येक नात्यात संघर्ष असतो कधी कधी दोघांचं एकमेकांशी पटत नाही आणि जर एकमेकांशी खरोखर पटत न असेल तर मग दुसऱ्या कुणाशीही पटत नाही या नवीन पिढीला आता त्या जुन्या चौकटीचा फरक पडत नाही हे मात्र मान्य करायला हवं आपण कायमच प्रश्न विचारतो आजच्या मुली चांगल्या सुना होऊ शकतील का पण मुक्ताने माझं मत बदलून टाकलं खरं सांगायचं तर आपणच इतके पूर्वग्रह बाळगलेले आहेत मुलींनी सासरकडच्या लोकांविषयी आणि सासरकडच्या लोकांनी आपल्या सुन्याविषयी पण नाती टिकवायची असतील तर समजून घ्यावं लागेल समंजसपणा दोन्हीकडून आला तरच संसाराला खरी गोडी येते शरदराव बोलत राहिले पण सुहासराव काहीही बोलू शकत नव्हते हो सगळ्या गोष्टी जशाच्या तशा त्यांच्या डोक्यात घोळत होत्या वर्तमान काळाची कठोर जाणीव आणि जुन्या समजुतीचा तडका असलेल्या विचारांच्या भोवऱ्यात सगळं फिरत होतं दोघं घरी पोहोचले मुक्ता अस्वस्थ होऊन घराच्या वरांड्यात एरझाऱ्या क घालत होती तिने सुहासरावांना येताना पाहिला आणि एक दीर्घ श्वास घेतला तिच्या मनात भीती कुतूहल आणि थोडासा अपराधीपणाही होता मुक्ता बाळा अभयची तब्येत कशी आहे आता सुहासरावाने घरात शिरताच विचारलं हो बाबा आता तो बरा आहे त्याला झोपही लागली आहे मुक्ताने शांत आवाजात उत्तर दिलं क्षणभर शांतता पसरली मग सुहासरावाने अचानक विषय बदलत हसत विचारलं काल तू बनवलेले समोसे खूप छान झाले होते अजून मसाला असेल तर दोन नाही तीन तळून दे आणि प्लीज आज तेलगट पदार्थावर काही भाषण देऊ नकोस एवढ्या दिवसानंतर बाबांकडून अशी फरमाईश ऐकली होती मुक्ताच्या डोळ्यात चमक आली सुहासरावांचा हा अनपेक्षित बदल तिच्या मनाला स्पर्शून गेला शरदराव आणि सुहासराव एकमेकांकडे पाहून हसले तेवढ्यात मुक्ताने स्वयंपाक घराकडे वळत स्वतःशीच पुटपुटली काही न बोलता कधीकधी खूप काही बदललेलं असतं तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा